नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कार इन्फो यूट्यूब चॅनलमध्ये. याआधी जर कोणाला मायक्रो SUV घ्यायचा असेल, मार्केटमध्ये भरपूर ऑप्शन होते, पण त्यातला एक बेस्ट ऑप्शन होता टाटा पंच. टाटा पंचचे 11 ते 12 हजार युनिट मित्रांनो महिन्याला विकले जायचे, पण आता गडबड होऊ शकते. आता मार्केट जाऊ शकतो टाटा पंचचा, कारण आता मार्केटमध्ये आलेली आहे hyundai exter. या गाडीमध्ये I think जास्तीत जास्त फीचर देण्याचा प्रयत्न केलेला आहे कमी प्राईजमध्ये, आणखी सेफ्टीसुद्धा जास्त देण्यात आलेली आहे. तर काय काय या गाडीमध्ये ऑल ओव्हर डिटेल आपण कवर करणार आहोत. सेफ्टी, इंटेरियर, काय काय आपल्याला फीचर्स बघायला भेटतात, कोणते नवीन नवीन याच्यामध्ये फीचर्स ॲड केलेले आहेत, जेणेकरून की ही टक्कर देऊ शकते टाटा पंचला. तर या व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणखी घंटीच्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडतील सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण याच्या फ्रंट प्रोफाईलची गोष्ट केलं तर आपल्याला आधीपासूनच याच्या ट्रेलरवर टीझरमध्ये वगैरे आपण पाहत होतो याचे एच शेपचे DRL हे खूपच अट्रॅक्टिव्ह करत होते आपल्याला. आणखी यामध्ये जर आपण फ्रंट प्रोफाईलची गोष्ट केलं तर अशा टाईपचे HDRL तर भेटतात, आणखी त्यामध्येच त्याच्या खाली आपल्याला टर्न इंडिकेटरसुद्धा बघायला भेटतात. आणखी जर हेडलाईटची गोष्ट केलं तर आपल्याला अशा टाईपचे काही हेडलाईट बघायला भेटतात, जे की आहे स्मोकी फीलमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. आणखी तेच अप्पर अँड डिप्पर दोन्ही काम करतील. आणखी त्यामध्ये आपल्याला प्रोजेक्टर हेडलाईटमध्ये हॅलोजन बल्ब बघायला भेटेल. आणखी ही जी ग्रिल आहे मित्रांनो, ही ग्रिल तुम्हाला पूर्ण कनेक्टेड ग्रिल बघायला भेटेल. हेडलाईटला ग्लॉसी फीलमध्ये तुम्हाला ही कनेक्टेड ग्रिल बघायला भेटेल. आणखी याला थोडा एकदम रगड लुक देण्यासाठी असा समोरून असा प्रोफाईल याचा बनवण्यात आलेला आहे. आणखी जर तुम्ही ऑल ओव्हर जर लुक बघितला तर असा बॉक्सी शेपमध्ये या गाडी आपल्याला बघायला भेटते. ही गाडी जास्त काय असं लहान वगैरे नाही, ही जर तुम्ही वेन्यूच्या साईडला जर उभी केलात तर ॲज it is same तुम्हाला ही गाडी आपल्याला बघायला भेटेल. अशा टाईपचा याचा फ्रंट लुक होता. आता आपण साईड प्रोफाईलची गोष्ट करूया. यामध्ये जर तुम्ही साईडनं बघितलात तर मेन गोष्ट तुम्हाला नोटीस होणार आहे ते याचे वरती आलेले रूफ. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा हेडरूमसुद्धा भरपूर बघायला भेटणार आहे. आणखी याच्या जर तुम्ही टायर प्रोफाईलची गोष्ट केलात तर यामध्ये तुम्हाला सेम निऑस आणखी औरासारखे 15 इंचाचे टायर तुम्हाला बघायला भेटतील, जे की डायमंड कट अलॉय व्हील्स तुम्हाला याच्यामध्ये आहेत. सेफ्टी यामध्ये तुम्हाला भरभरून भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला ABS, EBD, ESP, vehicle stability controls अशा टाईपचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला सेफ्टी फीचर्स याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. आणि हे जे व्हील आर्चर्स तुम्ही बघत आहात हे एकदम बल्की लुक देण्यासाठी तुम्हाला आता जे मायक्रो SUV आहेत जसं टाटा पंच वगैरे यामध्ये तुम्हाला भरपूर बघायला भेटतं. आणखी जर तुम्ही याचे जर आपले ORVMची गोष्ट केला तर यामध्ये तुम्हाला electrical foldable, electrical adjustable ORVMs बघायला भेटतील. आणखी जे टर्न इंडिकेटर्स आहेत त्याच्या ORVMsमध्ये हे तुम्हाला कुठं ना कुठं वेन्यूसारखे बघायला भेटणार आहेत. आणखी यामध्ये तुम्हाला एकदमच पूर्ण शेपमध्ये असं बॅक साईडला तुम्हाला ग्लॉसी पॅनल बघायला भेटतात, जे याच्या लुकला आणखी वाढवत आहेत मित्रांनो. आणखी जर तुम्ही बॅक साईडची जर गोष्ट केलात मित्रांनो, जर तुम्ही सेम ॲज it is जसं तुम्ही फ्रंटला जर तुम्ही एच शेपचे जे DRL बघितला त्याच टाईपचे तुम्हाला बॅक साईडला सुद्धा ब्रेकिंग लाईटमध्ये एच शेपचे DRL बघायला भेटतील. आणखी यामध्ये तुम्हाला जो स्टॉप बल्ब असतो तो बल्बमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणखी जो रिव्हर्स लॅम्प आहे तो बल्बमध्ये बघायला भेटेल. आणखी इंडिकेटर्स तुम्हाला टर्न इंडिकेटर्स बल्बमध्ये बघायला भेटतील. आणखी जर तुम्ही याच्यामध्ये बघितलात वरती तर तुम्हाला यामध्ये 6 airbag, standard 6 airbag बघायला भेटतील. तुम्ही टॉप घ्या अथवा बेस व्हेरियंट घ्या, यामध्ये तुम्हाला 6 एअरबॅग भेटणार आहेत. हे याच्या कुठे ना कुठे सेफ्टीला भरपूर वाढवत आहेत. आणखी जर तुम्ही समोर जसं बघितलात की ग्रिल कनेक्टेड होते हेडलाईटला, त्याच प्रकारे तुम्हाला या बॅकच्या टेललाईटमध्ये सुद्धा तुम्हाला कनेक्टेड एक पट्टी बघायला भेटणार आहे. सेंटरमध्ये हुंडाईची बॅचिंगसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणखी जर तुम्ही रिव्हर्स पार्किंग सेन्सरची गोष्ट केला तर यामध्ये तुम्हाला 2 रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स तुम्हाला बघायला भेटतील ऑल ओव्हर. आणखी वरती हे तुम्हाला एकदमच असं स्ट्रेट लुक होता या गाडीचा मित्रांनो एकदमच, तर त्यामुळे त्यांनी वरती तुम्हाला थोडासा इथे स्पॉयलर देऊन थोडासा लुक वाढवण्यात आलेला आहे. आणखी तुम्हाला वरती यामध्ये तुम्हाला शार्कफिन अँटेनासुद्धा बघायला भेटतो हा. आणखी मित्रांनो याच्या टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला डिफॉगर, आणखी वायपर, आणखी खाली तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरासुद्धा बघायला भेटतो. आणखी मित्रांनो जर आपण याच्या बूट स्पेसची जर गोष्ट केलं तर यामध्ये आपल्याला 391 लिटरचा बूट स्पेस आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी व्हिजिबिलिटीसाठी तुम्हाला एक बल्बसुद्धा इथे बघायला भेटतो. आणखी स्पेअर व्हील जे आहे ते तुम्हाला 14 इंचाचे स्पेअर व्हील या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. आणखी जर तुम्ही लेफ्ट साईडला बघितलं तर इथे तुम्हाला फ्यूल फिलर कॅपसुद्धा बघायला भेटतो. याची जर तुम्ही टँक कॅपॅसिटीची जर गोष्ट केलात तर याच्यामध्ये तुम्हाला 37 ते 40 लिटरचा टँक कॅपॅसिटीसुद्धा आपल्याला ही गाडी बघायला भेटते. मित्रांनो जर इंटिरियरची गोष्ट केलात तर तुम्ही इंटिरियर बघताच जर तुम्ही याआधी i10 Nios किंवा ऑरा जर बघितला असाल तर सिमिलर इंटिरियर तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. ड्रायव्हर साईडचे जर कंट्रोलची गोष्ट केला तर तुम्हाला ORVMs control करण्यासाठी ऑप्शन आहे. आणखी इलेक्ट्रिकल फोल्ड करण्यासाठी ORVMs तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो. आणखी चारी विंडो डाऊन करण्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला बटन्स बघायला भेटतील. आणखी जर आता आपण फ्रंट साईडची जर गोष्ट केला स्टेअरिंगची तर लेफ्ट साईडला तुम्हाला म्युझिक सिस्टम कंट्रोल करण्यासाठी किंवा कॉल कंट्रोल करण्यासाठी इथे ऑप्शन बटन्स बघायला भेटतील. आणखी राईट साईडला तुम्हाला यामध्ये तुम्हाला क्रूज कंट्रोल बघायला भेटतील. इन्स्ट्रुमेंट क्लस्टरची जर गोष्ट केलात मित्रांनो, यामध्ये तुम्हाला फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघायला भेटतो, जे की तुम्हाला सेम थोडासा i20चा फील तुम्हाला या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये बघायला भेटणार आहे. आणखी याच्यामध्ये तुम्हाला स्पीडोमीटर, टेकोमीटर बघायला भेटेल. सेंटरमध्ये तुम्हाला 2.2 इंचाचा MID स्क्रीनसुद्धा बघायला भेटणार आहे, ज्यामध्ये की आपण सरळ सरळ सांगायचं म्हटलं की यामध्ये तुम्हाला टायर प्रेशरिंग वगैरे बघायला भेटेल, मायलेज किती देते हे सुद्धा बघायला भेटेल. आणखी ही जी स्टेअरिंग आहे मित्रांनो, ही टिल्ट ॲडजस्टेबल आहे, टेलिस्कोप ॲडजस्टेबल नाही आहे या गाडीमध्ये.
आणखी जे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला थोडंसं प्रीमियम इन्फोटेनमेंट सिस्टम बघायला भेटणार आहे. असा नाही की जे ग्रँड i10मध्ये होता तो भेटणार नाही, प्रीमियम थोडा तुम्हाला इथे इन्फोटेनमेंट सिस्टम बघायला भेटणार आहे, जो SXO connect आहे. आणखी 60+ फीचरसोबत आपल्याला कनेक्टिव्हिटीसाठी यामध्ये बघायला भेटतो. आणखी याच्या जर खाली बघितलात तुम्ही तर तुम्हाला AC controls बघायला भेटतील, ऑटो AC controls. आणखी जर खाली बघितलात तर टाईप C port तुम्हाला चार्जिंगसाठी बघायला भेटतो, USB बघायला भेटतो, वायरलेस चार्जिंगचा सुद्धा ऑप्शन या गाडीमध्ये आपल्याला बघायला भेटतो मित्रांनो. आणखी जर तुम्ही मित्रांनो याच्यामध्ये एक अपडेटेड जर म्हणलात, अपडेट चांगला अपडेट यामध्ये हुंडाईनं आलेला आहे, तो म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला डॅश कॅम बघायला भेटणार आहे, जो की कंटिन्यू रेकॉर्डिंग करत राहील तुम्ही जेव्हा ड्रायव्हिंग करता. फ्रंट साईडची आणखी आतल्या साईडची रेकॉर्डिंग दोन कॅमेरे यामध्ये बघायला भेटतात आपल्याला. एक चांगला अपडेट हुंडाईनं घेतलेला आहे अशा प्रकारे म्हणायला काही हरकत नाही. जर तुम्ही या गाडीची ट्रान्समिशनची गोष्ट केलात तर यामध्ये तुम्हाला 5 मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी येते. आणखी AMTमध्ये सुद्धा ही गाडी आपल्याला बघायला भेटते. आणखी फर्स्ट अशी गाडी आहे आपल्या इंडियामध्ये जी की ही गाडी आपल्याला AMTमध्ये पॅडल शिफ्टरसोबत ही गाडी आपल्याला बघायला भेटते. आणखी हुंडाई तर म्हणते की यामध्ये चांगल्या पद्धतीनं अपडेट केलेला आहे. सेपर ग्लोबल NCAP rating या गाडीची झाली नाही, झाल्यानंतर कळेल आपल्याला की किती रेटिंग या गाडीला आपल्याला बघायला भेटते मित्रांनो. अशा या गाडीमध्ये रिअरची गोष्ट केलं तर तुम्हाला रिअर AC vent बघायला भेटतात, 12 वॉटचा चार्जिंग पोर्ट तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी मित्रांनो या प्राईस रेंजमध्ये तुम्हाला सनरूफ ऑफर हुंडाई करते. आणखी हे सनरूफ तुम्हाला व्हॉइस कमांडसोबत सुद्धा सनरूफ हा बघायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो ही गाडी दोन इंजन ऑप्शनसोबत तुम्हाला बघायला भेटते, 1.2 लिटर पेट्रोल इंजन, आणखी याच्यामध्ये सेम तुम्हाला CNG सुद्धा बघायला भेटेल. आणखी जे याच्यामध्ये CNG आहे मित्रांनो, जो सिंगल ECU तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार, याआधी फक्त टाटा देत होता, जेणेकरून की जो परफॉर्मन्स आहे तुम्हाला पेट्रोलसारखा परफॉर्मन्स या गाडीमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. आणखी या गाडीची जर तुम्ही बेस व्हेरियंटची गोष्ट केलात मित्रांनो तर या गाडीमध्ये तुम्हाला बेस व्हेरियंट जे आहे ते 6 लाख एक शोरूम प्राईजमध्ये बसणार आहे, जो की एक्स्टर EX हा मॉडेल आहे. आणखी जो टॉप व्हेरियंट आहे मित्रांनो हा तुम्हाला 10,10,000 रुपयाला एक शोरूम प्राईजमध्ये पडणार आहे. आणखी मित्रांनो जो याचा इंजन आहे तो तुम्हाला 1197 CCचा याच्यामध्ये 4 सिलेंडर इंजन बघायला भेटणार आहे, जो की 81 BHP आणखी 113 NMचा टॉर्क आपल्याला देतो. असा ऑल ओव्हर डिटेल्स मित्रांनो मी देण्याचा प्रयत्न केला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला नॉलेजेबल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया असंच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपलं मराठी कार इन्फो.